नागपूरमधील तोडफोडीचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. तोडफोडीचा सीसीटीव्ही समोर आलेला आहे आणि त्यामुळे आता पोलीस तपासाला सुद्धा वेग येणार आहे. गाड्यांची तोडफोड करतानाचा सीसीटीव्ही समोर आलाय. नागपूरमध्ये काल दोन गटात तणाव निर्माण झाला होता. नागपूरमध्ये सध्या संचारबंदी लागू आहे. पन्नास पेक्षा अधिक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नागपुरात दगडफेक आणि जाळपोळ झालेली होती आणि त्यानंतर पोलिसांनी या भागामध्ये संचारबंदी लागू केलेली आहे. सध्या या भागामध्ये तणाव पाहायला मिळतोय. औरंगजेबाच्या कबरीवरून दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. दगडफेकीमध्ये काही पोलीसही जखमी झालेले आहेत. तर हा सीसीटीव्ही आपण पाहतोय. नागपूरमध्ये दगडफेक झाली, जाळपोळ झाली आणि या वेळचा एक सीसीटीव्ही आता समोर आलेला आहे. यामध्ये काही जण दिसतायत. आता पोलीस त्या दृष्टीनं तपास करतायत. अनेक सीसीटीव्ही तपासले जात आहेत आणि या सर्व आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. तर आपण पाहतोय हे आंदोलक इथे गाड्यांची तोडफोड करतायत. हातामध्ये त्यांच्या मोठे दांडके आहेत आणि त्या दांडके दांडुक्यांनी गा गाड्यांची तोडफोड केली जाते. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, एक सीसीटीव्ही समोर आलाय आणि या सीसीटीव्ही मध्ये काही लोक दिसतायत आणि ते दांडुक्यानं गाड्यांची तोडफोड करतायत.
अगदी बरोबर आहे. खरं तर हा जुन्या इस्लॉप कॉलेजच्या मागचा संपूर्ण परिसर आहे. तिथल्या लोकांच्या गाड्या ज्या ठेवलेल्या होत्या रस्त्यावर त्या कशा पद्धतीने फोडण्यात आल्या त्याचे दृश्य हे सगळं सीसीटीव्हीत दिसत आहे. अनेक हे जे समाजकंटक आहे त्या गल्ल्यांमध्ये घुसले होते. जेव्हा पोलिसांनी त्यांना मागे रेटलं होतं त्यानंतर ते मागे गेल्यानंतर काही गल्ल्यांमध्ये घुसले आणि टार्गेट करून काही गाड्या फोडण्यात आल्या, काही गाड्यांना आग सुद्धा लावण्यात आली, पेटवण्यात आलं आणि अनेक गाड्यांचे काच सुद्धा फोडण्यात आले. अनेक दुकानांची तोडफोड केली, त्यांच्या काच काचा फोडण्यात आल्या, त्याचे हे संपूर्ण दृश्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सीसीटीव्ही मधले काही जे तरुण दिसतात आहे ते चेहऱ्याला रुमाल बांधून त्यांनी हे संपूर्ण दगडफेक केलेली आहे किंवा जाळपोळी प्रकरण केलं आहे. आता पोलीस पोलिसांकडे अनेक सीसीटीव्ही आणि व्हिडिओ देतात आहे आणि त्याच्या आधारे पोलीस सुद्धा तपास करताय. आणि आतापर्यंत जी माहिती आलेली आहे ते पन्नास जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि अजून बऱ्याच जणांचा शोध सुरू आहे. पण फार मोठ्या प्रमाणात हे सगळं सुनियोजित पद्धतीने संपूर्ण घटनाक्रम झाल्याचा आरोप होतोय. अगदी मध्य नागपूरच्या आमदारांनी सुद्धा हा आरोप केला की सुनियोजित पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. दुपारी समजा संपूर्ण प्रकरणानंतर तणाव झाल्यानंतर प्रकरण निवळलं होतं, पण त्यानंतर संध्याकाळी असं नेमकं काय झालं की ज्यामुळे ट्रिगर झाला आणि त्यानंतर प्रचंड प्रमाणात दगडफेक आणि जाळपोळ घडली आणि पोलीस कर्मचारी जखमी झाले. आता जे मध्य नागपूरचे आमदार आहेत त्यांनी झी चोवीस तासशी बोलताना सुद्धा सांगितलं, साधारणपणे तीन डीसीपी रँकचे अधिकारी या संपूर्ण दगडफेक जाळपोळीच्या प्रकरणामध्ये जखमी झाले आहे. अनेक पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे अधिकारी जखमी झाले आणि सीसीटीव्ही मध्ये त्याच प्रकारचे नेमके हे दगडफेक करणारे समाजकंटक कुठून आले, त्यांनी कशा पद्धतीने संपूर्ण परिसरामध्ये धुमाकूळ घालत प्रचंड असं नुकसान केलेलं आहे आणि नागपूरला सुद्धा गालबोट लावला आहे.
अगदी धन्यवाद अमर दिलेल्या माहितीसाठी. तर नागपुरातला हा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. यामध्ये हे समाजकंटक आपल्याला पाहायला मिळत आहेत, गाड्यांची तोडफोड करतायत, दगडं फेकतायत. ही संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेली आहे. आता पोलिसांच्या हाती हे सीसीटीव्ही लागलेले आहेत आणि त्या दृष्टीने आता या सर्व समाजकंटकांची धरपकड त्यांनी सुरू केली आहे. तर नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून दोन गटात तणाव निर्माण झालाय आणि त्यानंतर काही लोकांनी परिसरामध्ये तोडफोड केली आणि गाड्यांची जाळपोळ केली, त्यावरची दृश्य आपण पाहतोय. तर आपण ही सहा दृश्य पाहतोय. पहिलं दृश्य, गाड्यांची तोडफोड केली, परिसरात जाळपोळ केली, जमावाकडून दगडफेक सुद्धा झालेली होती. या दगडफेकीमध्ये काही पोलीस सुद्धा जखमी झालेले आहेत, ती सुद्धा आपण दृश्य पाहतोय. तसंच ही दगडफेक झाल्यानंतर पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल लाठीमार केला आणि त्यानंतर त्यांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली आहे.
Zee चोवीस तास.